विधान परिषदेच्या नाशिक विभागातील शिक्षक मतदारसंघासाठी निशांत रंधे यांनी आज नाशिक येथे भाजपमधून उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, संजय पवार नाशिक विभागीय अध्यक्ष, TDF पंतप्रधान आत्मनिर्भर अभियानचे धुळे जिल्हाध्यक्ष राहुल रंधे, नंदुरबार जिल्हा TDFचे अध्यक्ष प्रभाकर नांद्रे, ज्येष्ठ शिक्षक नेते ND Nandre, Dhule TDFचे जिल्हाध्यक्ष DJ Marathe, Nandurbar TDFचे जिल्हाध्यक्ष NT Patil, Jalgaon जिल्हा TDFचे जिल्हाध्यक्ष RR Patil, TDFचे राज्य कार्यकारी सदस्य रत्नाकर बाविस्कर, TDFचे नाशिक विभागीय सदस्य JN Patil, Dhule जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष RV Patil, Maharashtra शिक्षक लोकशाही संघाचे धुळे जिल्हा सचिव RR Salunkhe, Jalgaon जिल्हा कला शिक्षक संघटनेचे सचिव अरुण सपकाळे, JN Patil junior college महाशिक्षक संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष भागवत पाटील, गस बँकेचे संचालक विजय दहिते, शशांक रंधे, रोहित रंधे, प्राचार्या सारिका रंधे, SN Patil, RD Bhadane, KD Patil, Yogesh Nandre, RH Baviskar, TDF विभागीय अध्यक्ष उदय तोरवणे, संजय पाटील, रणजित शिंदे, संजय शिंदे, KS Patil, Vitthal Marathe, Ganesh Bachhav, Shankar Wade, Vinod Shirsale, RD Chaudhari, Kiran Borse संघटनेचे कार्यकर्ते, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरपूर येथील शंपा माळी विद्यालयामध्ये उपशिक्षक तथा TDFचे राज्य कार्यकारिणी सदस्य असलेले निशांत रंधे गेल्या वर्षभरात पाचही जिल्ह्यातील संस्थाचालक शिक्षकांच्या संपर्कात आहेत. निशांत रंधे राज्यातील शिक्षकांची संघटना असलेल्या शिक्षक लोकशाही दल अर्थात TDFचे गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय सदस्य असून सध्या राज्य कार्यकारिणी सदस्य आहेत. नाशिक विभागातील नाशिक आणि संघटनांचा निशांत रंधे यांना पाठिंबा आहे आणि शिक्षण क्षेत्रातील समस्यांचा सखोल अभ्यास असणाऱ्या निशांत रंधे यांनी विधान परिषदेमध्ये उमेदवारी करावी असा आग्रह आहे. नाशिक विभागातील आमदार हा शिक्षकच असावा अशी मागणी शिक्षकांची आहे. त्यामुळे निशांत रंधे यांच्या बाबतीत सकारात्मक वातावरण आहे. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी विधान परिषदेमध्ये शिक्षकच आमदार असावा, तसेच शिक्षण क्षेत्रातील अनेक समस्या, प्रश्न विधान परिषदेत सोडवण्यासाठी उमेदवारी करीत असल्याचं निशांत रंधे यांनी सांगितलंय.
नेमकं कुठल्या पक्षाकडून आपण दाखल केला?
मी आज रोजी अपक्ष उमेदवारी दाखल करत आहे आणि अपक्ष उमेदवारीबरोबरच एक पक्षाचा उमेदवार म्हणून BJPकडून पण उमेदवारी मी दाखल करणार आहे.
बीजेपीकडून दावा करण्याचं काय कारण, काय म्हणजे भाजपा?
आपण मागणी केलेली आहे त्यांच्याकडे एक शिक्षक म्हणून, जर आमचा विचार कुठे झाला तर त्यांनी करावा अशी आमची त्यांनाही विनंती आम्ही केलेली आहे.
पण भाजपकडनं अनेक दिग्गज लोकांनी फॉर्म भरलेला आहे, आपल्याला ते पाठिंबा देतील आपल्याला असं का वाटतं आणि कुठल्या मुद्द्यावरती आपण ही निवडणूक लढणार आहे?
मुद्दा एकच मुद्दा घेऊन मी निवडणुकीच्या समोर जाणार आहे, तो म्हणजे शिक्षक असल्या कारणाने आणि ही निवडणूक शिक्षकांची आहे आणि हा मतदारसंघ सुद्धा शिक्षकांचाच असल्या कारणाने या निवडणुकीमध्ये आता अनेक धनशक्ती या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत आणि या धनशक्तीला कुठेतरी कमी करण्याचं प्रमाण आमच्या शिक्षकांमध्ये येऊ शकतं आणि आहे, ते करतीलच अशी मला अपेक्षा आहे. म्हणून मी एक चांगला प्रामाणिक शिक्षक म्हणून या ठिकाणी उमेदवारी करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे.
कुठल्या संघटनांचा पाठिंबा?
चा पाठिंबा मिळेल?
मी TDF संघटनेचा राज्य कार्यकारिणी सदस्य असल्या कारणाने TDFने तिकीट आम्हाला नाकारलं जरी असलं, परंतु संघटनात्मक कामं करताना बऱ्याचशा गोष्टी आम्ही त्या ठिकाणी चांगलं काम करून दाखवलेलं असल्या कारणाने मलाही अंतर्गत मला त्या ठिकाणी सहभाग असा TDFचा मिळेल असं मला खात्री आहे.
भाजपशी कोणाशी बोलणं चाललंय आपलं? कोणत्या वरिष्ठ नेत्याशी चर्चा?
नाही, तसं काही नाही. फक्त भाजपांपर्यंत, वरिष्ठांपर्यंत आम्ही आमचा निरोप पाठवलेला आहे आमच्या याच्या स्वतःच्या याच्याने हिमतीने. असं काही कोणी आम्हाला पाठबळ देऊन त्या ठिकाणी पुरस्कृत काही केलेलं नाही.
TDF संघटनेकडनं कोणी इथे तिकीट देण्यात आलेलं आहे की कुठल्या पाठिंबा दिल्या उमेदवारांना?
दिलेलं आहे. TDF संघटनेने तिकीट एका शिक्षकाला दिलेलं आहे, पण तेही 3 वर्षे रिटायरमेंट झालेल्या शिक्षकाला त्या ठिकाणी तिकीट दिलेलं असल्या कारणाने आम्ही त्यात नाराज झालो. कारण त्या ठिकाणी ठरवण्यात आलेलं होतं की ॲक्टिव्ह शिक्षकच आणि सध्या कार्यरत असणाऱ्या शिक्षकाला त्या ठिकाणी तिकीट मिळणं अपेक्षित होतं, परंतु त्याही परिस्थितीत त्यांनी तो जो काही निर्णय घेतला तो चुकीचा असल्या कारणाने आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी दाखल करणार.
TDF संघटनेमध्ये फूट पडले आपल्या माध्यमातून असं म्हणता येईल?
ते मी काही सांगू शकत नाही, परंतु शिक्षकांमध्ये निश्चित फूट पडेल असं मला खात्री आहे.